देशामध्ये कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढायला सुरुवात केलेली आहे. देशाच्या अनेक भागांमध्ये कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होताना पाहायला मिळते आहे. देशाची राजधानी दिल्ली आणि तेलंगणा, केरळ आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यांमध्ये देखील कोरोनाची संख्या जी आहे ती लक्षवेधी ठरते आणि त्यामुळे आरोग्य मंत्रालयाने आकडेवारी जी आहे ती जारी केलेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये एक हजार नऊ रुग्ण जे आहेत त्यांची नोंद जी आहे ती झालेली आहे आणि आपल्या राज्यामध्ये एकोणसत्तर रुग्ण जे आहेत ते कोरोनाबाधित झालेले आहेत. आणि याच्यामध्ये अ, रायगड, अ, कोल्हापूर, पुणे, अ, सातारा या सगळ्या भागांमध्ये प्रत्येकी एक एक रुग्ण आढळून आलेले आहे आणि याच्यामध्ये आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये अ, चार रुग्ण जे आहेत ते अ, मृ-, त्यांचा मृत्यू झालेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि सध्या जर पाहिलं तर वेळेआधीच अ, संपूर्ण देशभरामध्ये आणि राज्यामध्ये मान्सून जो आहे तो दाखल झालेला आहे. त्यामुळे एकंदरीतच अ, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आरोग्याचा धोका जो आहे तो अधिक असतो, कारण पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला यासारखे अ, आजार जे आहेत ते देखील डोकं वर काढतात. त्यामुळे या सगळ्या अनुषंगाने नेमकी काय काळजी घ्यायला हवी आणि हा संसर्ग जो आहे तो वाढू नये यासाठी काय नेमकी काळजी घ्यावी यासाठी सविस्तर माहिती जी आहे ती dr avinash bhondwe जे आरोग्य तज्ज्ञ आहेत त्यांनी आपल्याशी दिलेली आहे.
कोरोनाची साथ सध्या पसरती आहे हे नक्कीच, परंतु ही साथ ही मर्यादित आहे, काही देशांमध्ये पसरलेली आहे आणि याला जो कारणीभूत कोरोनाचा नवीन व्हेरियंट आहे हा आक्रमक जरी असला, म्हणजे याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांना त्याची बाधा होत असली तरीसुद्धा त्यापासून होणारा मृत्यूदर हा अगदी अल्प आहे. याच्यामुळं सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारचे त्रास होतात, ऑक्सिजन कमी पडत नाही किंवा इतर प्रकारचे जे त्रास आहेत की जे जीवाला घातक असतात, धोकादायक असतात, अशा प्रकारे कुठलीही घटना घडत नाहीत. त्याच्यामुळं यामुळं फार मोठा मृत्यूदर वाढून पहिली लाट येणं, त्यानंतर त्यामध्ये व्हेरियंट येऊन दुसरी लाट येणं असा प्रकार होण्याची शक्यता अजिबात नाही. कोरोनाचा सध्याचा जो व्हेरियंट आहे तो जे एन वन या प्रकारचा आहे. त्याचबरोबर N B one point eight हा सुद्धा एक व्हेरियंट सध्या पसरतो आहे. हे दोन्ही व्हेरियंट जे आहेत हे आक्रमक जरूर आहेत, याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना बाधा जरूर होते, संसर्गाचं प्रमाण जास्ती असतं, परंतु याच्यामुळं मृत्यू होण्याची शक्यता खूप कमी असते, कारण यामुळं ऑक्सिजनवर किंवा परिणाम होत नाही, न्यूमोनिया होत नाही किंवा इतरही काही त्रास होत नाही. हे जे व्हेरियंट आहेत हे यापूर्वी दोन हजार एकवीस बावीसच्या सुमारास येऊन गेलेल्या ओमायक्रॉन या कोरोनाच्या व्हेरियंटचा उपप्रकार आहेत आणि ते पूर्णपणे त्या बाधक नाहीत किंवा घातक नाहीत असं जगामध्ये सिद्ध झालेलं आहे.
कोरोनाची लस जी बनवण्यात आली होती ते कोरोनाच्या मूळच्या विषाणूवर म्हणजे सार्स कॉव्ही टूवर बनवली होती, परंतु ती घेतल्यानंतर इतर प्रकारचे जे कोरोनाचे व्हेरियंट होते त्याच्यामुळं जर बाधा झाली किंवा त्याचं जर इन्फेक्शन झालं तर होणारे त्रास हे होऊ शकायचे, परंतु ते गंभीर व्हायचे नाही. कित्येकांना कोरोनाचा त्रासही व्हायचा नाही. त्यामुळं सध्या आपण जर लस ज्यांनी घेतलेली आहे त्यांना धोका काहीसा कमी आहे, परंतु कोरोनाची लस घेऊन अगदी तीन डोस घेऊन किंवा तिसरा डोस घेऊनसुद्धा साधारणतः दोन किंवा तीन वर्ष झालेली आहेत आणि या काळामध्ये या लसीचं जे प्र शरीरामध्ये ते प्रमाण असतं, ज्याची प्रतिकारशक्ती असते, त्याचं प्रमाणही हे निश्चितच कमी झालेलं असेल आणि त्याच्यामुळं ही लस पुन्हा एकदा घेतली जाण्याची किंवा दिली जाण्याची आवश्यकता आहे. कोरोनाची ही साथ सुरू असतानाच आपल्याकडं पावसाळाही सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यामध्ये कोरोनासारखीच लक्षणं असलेले जे इतर श्वसनसंस्थेचे इन्फ्लुएन्झा किंवा इतर जे विषाणूजन्य किंवा जीवाणूजन्य आजार असतात यांचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. एक लक्षात घ्या की हे जे जीवाणू किंवा विषाणू आहेत हे पावसाळी हवेमध्ये जास्ती वेगाने किंवा मोठ्या प्रमाणात वाढू शकतात, त्यामुळं होत असतं. त्यामुळे याबाबत आपण जर काळजी घ्यायची तर त्यांच्याचबद्दलचा जो प्रतिबंधक उपाय आहे आणि कोरोनाचाही प्रतिबंधक उपाय एकच आहे. एक म्हणजे गर्दी टाळा, गर्दीमध्ये जाऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे जर शक्य असेल त्या त्या त्यावेळेला नाकावर मास्क वापरा, आपले हात नाकातोंडाला लावण्यापूर्वी स्वच्छ धुवा आणि कुठलाही त्रास जर वाढत असेल, जास्ती वाटत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. दोन हजार वीसमध्ये जेव्हा करोनाची महामारी सुरू झाली त्यावेळेला औषध पाण्याच्या दृष्टीने खूपच मोठे प्रश्न होते. एक तर हा विषाणू नवीन होता, त्याच्याबद्दल काही माहिती नव्हती. परंतु आज पाच वर्षानंतरसुद्धा परिस्थिती वेगळी नाही. करोना विषाणूबद्दल आपल्याला माहिती आहे एवढाच फक्त त्यात फरक आहे, परंतु करोना विषाणू नष्ट करणारं औषध अजूनही जगाला सापडलेलं नाही आहे. त्याचप्रमाणे करोना विषाणूची जी लसी आहेत त्याही त्याला पूर्णपणे काबूत आणणाऱ्या किंवा पुन्हा होऊ नये अशा पद्धतीच्या बनलेल्या नाही आहेत. करोना विषाणूसाठी जी जी औषधं वापरली गेली ती साधारणतः लक्षणांच्या अनुसरून दिली जात होती आणि आजही त्याच पद्धतीने ती द्यावी लागतील. म्हणजे ऑक्सिजन जर कमी पडला तर त्यांना प्राणवायू लावणं, त्याचप्रमाणे त्याच्या त्या विषाणूंची संख्या वाढू नये म्हणून काही औषधं देणं, ताप कमी करणं, श्वसन संस्था जर हे होत असेल तर त्यासाठी त्याला व्हेंटिलेटर लावणं, सलाईन लावणं, अशा पद्धतीचेच त्याला उपाय आहेत आणि आजही त्याच्यामध्ये फारसा फरक पडलेला नाही. सुदैवाने आत्ताचा जो विषाणू आहे हा फारसा भीतीदायक नाही, त्याच्यामुळं कॉम्प्लिकेशन्स जी आहेत ती जास्ती सिरियस होत नाहीत, म्हणून आज त्याचा मृत्यूदर वाढणं हे कठीण आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.